धर्म ये हतो हंती धर्म रक्षती, रक्षिता आज आपल्या हिंदू धर्मीय बंधू भगिनी यांनी हिंदू धर्मसेवकावर आपल्या शेजारच्या देशात बांगल्या देशामध्ये अतिशय अमानुष असे अत्याचार चालू आहेत त्या ठिकाणी इस्कॉनचे आमचे सर्व संत त्यांना बर्जबरीने तुरुंगात टाकलं टाक टाकायचे काम चालू आहे त्यांच्यावर अत्याचार होत आहे त्यांनी कपडे बदलावेत माडी काढून टाकाव्यात नाहीतर आपण जीवानी जाणार अशा धमके देण्यात येत आहे बांगलादेशामध्ये अल्पसंख्यांक हिंदूवर काही महिन्यापासून जे अत्याचार चालू आहेत त्याबद्दल राजकीय नेत्यांनी सुद्धा आपले सर्व सत्तेचा विचार सोडून देशाच्या अस्मितेचा विचार समोर घेऊन त्याला सहकार्य करणं त्याचा विचार करणं अतिशय महत्त्वाचं आहे जागतिक संघटना युनो असेल त्या युनोच्या सुद्धा इकडे जातीने लक्ष घालणं अत्यंत गरजेचं काम आहे आतापर्यंत आम्ही सर्व हिंदू बांधव मुस्लिम बांधवांना बांधवच म्हणत आलो तर ते कधीही हिंदूंना स्वप्नातही बांधव म्हणत नाही अत्याचारच करत आलेले आहेत आणि आजही करत आहेत किती दिवस अत्याचार सहन करायचे त्याच्याकरता आम्ही सर्व हिंदू बांधवांना हिंदू माता भगिनींना विनम्र आवाहन करतो की आपण बहुसंख्येने उद्याच्या मोर्चाकरता उपस्थित राहावे સર્વના વિનમ્ર પ્રાર્થના ભરત માતા કી જય